हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मी karanjiचं हे घातलेलं आहे. करंजी कशी करते ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. खसखस भाजून घेतली, रवा भाजून घेतला, लालसर सर्व भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सारणाची तयारी चालू आहे माझी आणि सारण झालं बनवून, म्हणजे ते सर्व भाजून घेतलं आणि रवा वगैरे थंड करायला ठेवला. तोपर्यंत म्हटलं मैदा भिजवून घ्यावा. मैदा भिजवून घेतला की मैदाही भिजून जाईल आणि मग सारणाची तयारी करावी, खोबरं वगैरे खिसून. तर आता बघा मोहन घातलेलं आहे त्याच्यामध्ये, थोडासा डालडा आणि तेल मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही घीही घेऊ शकता, तर आपल्या मनानुसार घ्यायचं, पण मोहन केलं की एकदम छान असा करंजी होऊन जाते. आणि एक वाटी रवा घातलेला आहे त्याच्यामध्ये, कारण असं करंज्या कुरकुरीत होतात एकदम. आणि हे सर्व मिश्रण असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ हे घालायचं आहे आपल्याला. आणि मस्त मस्त असं गार होऊन थंड झालं ना मग भिजवून घ्यायचं आहे पीठ. सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थंड झालं की लगेच मग असं गाठी वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्व मिक्स करून पीठ छान असं आपण चपातीला वगैरे पुऱ्यांना भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे. आणि छान मळून घेऊन 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचं आहे पिठाला. मग रवा वगैरे अगदी एकदम असा भिजून जातो आणि करंज्या एकदम फुगल्या जातात, छान कुरकुरीत होतात. अगदी संपेपर्यंत तुमच्या करंज्या कुरकुरीत राहणार. भिजवून तर झाला, आता म्हटलं झाकून ठेवूयात आणि बाकीचं सारणाची तयार राहिलेली आहे ती करून घेऊयात. आणि 1 किलो मैदा मी भिजवून घेतला आणि असं बघा नरम एकदम छान भिजवून घ्यायचा आहे, झाकून ठेवायचा आणि भिजवून द्यायचा. आणि नंतर बघा पिठी साखरच्या सर्व गाठ्या फोडून घेतल्या आणि त्याच्या 3 वाट्या मी हे घेतलेलं आहे, त्या वाटीनुसार खोबरंही 3 वाटी घेतल्या, रवाही 3 वाटी घेतला. आणि हे बघा ड्रायफ्रूट टाकलेलं आहे आणि वेलची वगैरे वाटून घेतलं आणि खसखस आणि ते सर्व सारणामध्ये घातलेलंच आहे. सुंठ वेलचीही वाटून घेतली. सारणामध्ये छान सुगंध येतो, करंज्या छान लागतात. मापानुसार सर्व टाकलं, हलवून घेतलं, सारण आपलं तयार झालं, पीठही भिजलं, गोळ्या करून घेतल्या. जेवढ्या आपल्याला मोठ्या बनवायच्या तेवढ्या गोळ्या करून घ्यायच्या आणि छान असं आपण लाटून घ्यायचं, असं पुरी लाटतो तसं उभ्या लाटायचं. उभ्या असं लाटलं ना करंजी फुटली जाणार नाही आणि आपण हे होतं असं कोरलं तरी कितीही चालतं. आणि जेवढ्या मोठ्या बनवायच्या तेवढ्या, आपण एकटा असलं तरी मोठ्या मोठ्या बनवायच्या, जास्त जण लाटायला वगैरे असतील तर छोट्या छोट्या बनवत बसायचं. आता ह्या काही घरगुतीच आम्हाला खाण्यासाठी मी बनवत होती, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या बनवल्या आणि पटकन झाल्या बघा माझ्या करंज्या. कमीत कमी 1 तास पण नाही लागला. एका तासामध्ये सारण वगैरे सर्व खोबरं वगैरे खिसून झालेलं आहे. आणि ह्या अशा केलेल्या आहेत बघा. तुम्ही कशा करता आणि तुमच्या कशा आहेत त्याही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या कशा वाटल्या. तर मी काही जास्त छोट्या छोट्या बनवत बसली नाही, कारण खायलाच हव्या होत्या मुलांना. तर अशा मोठ्या मोठ्या बघा करंज्या करून घेतल्या. तेल तळायला कढायला ठेवलं आणि करंज्या तळायला ठेवल्या. छान अशा बघा कढई मोठी ठेवली होती, तेल जास्त घातलेलं त्याच्यामुळे 5-5 करंज्या होत होत्या आणि पटकन अशा करंज्या झाल्या. तुमचीही दिवाळी झाली असेल आणि मी व्हिडिओला टाकायला लेट झाली तर बघू शकता अशा करंज्या आहेत. कशा वाटल्या नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Shri Swami Samarth.